Lokrashtra news network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
मंत्री जयकुमार गोरे खंडणी प्रकरणी एका मांत्रिकाला वडूज पोलिसांनी दिल्ली येथे केली अटक. महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे यांना खंडणी मागितल्याप्रकरणी वडूज पोलिसांनी दिल्लीतून एका मांत्रिकाला अटक केली आहे. याच मांत्रिकाच्या मार्गदर्शनाने संबंधित महिलेने नामदार गोरे यांच्याकडे खंडणी मागितल्याचा आरोप आहे. याबाबत अधिक माहितीनुसार ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी आपल्याला विवस्त्र फोटो पाठवल्याचा आरोप एका महिलेने केला होता. या प्रकरणाची खूप मोठ्या प्रमाणात चर्चा झाली. त्यानंतर त्यांना न्यायालयाकडून जामीनही मंजूर करण्यात आला. या सर्व आरोपांचे नामदार जयकुमार गोरे यांनी विधानसभा अधिवेशनात खंडन केले होते. दरम्यान संबंधित महिलेने जयकुमार गोरे यांच्याकडे खंडणीची मागणी केली होती. त्या अनुषंगाने संबंधित महिलेसह या अगोदरच अनिल सुभेदार व अन्य एका पत्रकाराला अटक करण्यात आली. तर अनेक लहान मोठ्या नेत्यांना पोलिसांच्या चौकशीत सामोरे जावं लागलं. या प्रकरणी अधिक तपास करता वडूज पोलिसांनी दिल्लीत जाऊन अशोक शर्मा नावाच्या मांत्रिकाला अटक केली आहे. दिल्लीतील हा मांत्रिक संबंधित महिलेला मदत करत असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार वडूज पोलिसांचे एक पथक दिल्ली येथे गेले होते. मांत्रिक अशोक शर्मा हा राजधानी दिल्लीतील लक्ष्मीनगर परिसरात वास्तव्यास होता. तोच नामदार जयकुमार गोरे यांच्याकडे खंडणी मागणाऱ्या महिलेला वेळोवेळी मार्गदर्शन करत होता. त्याबाबत त्याने पोलिसांकडे तशी कबुलीही दिली आहे. या मांत्रिकाला वडूज पोलिसांच्या पथकाने मथुरेजवळ सापळा रचून मोठ्या शिताफीने अटक केली. खंडणी मागणाऱ्या संबंधित महिलेला मिळणाऱ्या खंडणीचा काही हिस्सा या मांत्रिकाला देण्याचे ठरले होते. दरम्यान पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सातारा शहर पोलीस स्टेशन येथे दाखल असलेल्या खंडणी गुन्ह्यातील मुख्य आरोपी चारुशिला मोहिते हिचा मार्गदर्शक अशोक छोटूलाल शर्मा ज्योतिषी मांत्रिक वय बासष्ट वर्ष, राहणार कृष्णकुंज, लक्ष्मीनगर, नवी दिल्ली पूर्व यास वडूज पोलिसांनी आज दिनांक वीस सहा दोन हजार पंचवीस रोजी अकरा वाजून तीस मिनिटांनी दिल्ली येथून ताब्यात घेऊन कडकडडूमा, नवी दिल्ली यांचे कोर्टात हजर केले असता त्यांनी सर्व कायदेशीर बाबींची पडताळणी करून तीन दिवसाचे ट्रान्झिट रिमांड स्थलांतर अधिकारपत्र मंजूर केले आहे. तरी त्यास वडूज पोलीस घेऊन येऊन खंडणीच्या गुन्ह्यात अटक करणार आहेत. वडूजचे पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे, पोलीस हवालदार शिवाजी खाडे, गणेश शिरकुळे, विजय खाडे, मकसूद सिकंदर सर्व वडूज पोलीस स्टेशन तसेच राजकुमार भारद्वाज दिल्ली पोलीस या पथकाने ही कारवाई केली आहे. Bureau report, Lokrashtra.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.